नमस्कार मित्रांनो, माझं नाव बालाजी. मी मूळचा मुरुड या गावचा, लातूर जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे. मी माझं पारंपरिक शिक्षण सोलापूर येथे पूर्ण केलं. त्या शिक्षणासाठी मी घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे एज्युकेशन लोन घेतलं होतं आणि जबाबदारीनुसार मी ज्यावेळेस पुण्यास गेलो जॉब शोधण्यासाठी, त्यावेळेस असं कळालं की जॉबसाठी स्किल लागतं, सर्टिफिकेट्स नाहीत. मग असंच मित्रांना सांगितल्यानंतर मी स्किल घेण्यासाठी त्यानं मला हैदराबादला जायला सांगितलं. तिथं पण तीच परिस्थिती, लाखोची fees, only certificates, no skills. मग एके दिवशी यूट्यूबला व्हिडिओ मी असंच रँडमली पाहत असताना यूट्यूबनं मला एक व्हिडिओ रेकमेंड केला, THE BAAP COMPANY PRIVATE LIMITED, Paregaon Khurd, Sangamner तालुका, जिल्हा नगर. एक असा ध्येयवेडा तरुण जो अमेरिकेतील स्वतःचं कोटीचं पॅकेज सोडून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, भटकलेल्या तरुणांसाठी, अशा व्यक्तीने हा प्लॅटफॉर्म उभारलेला आहे. ज्यावेळेस मी कंपनीत आलतो त्यावेळेस माझ्याकडे कुठलंच स्किल नव्हतं, पण आज 6 महिने झालं मला इथं माझ्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड झाला आणि आज मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या फील्डमध्ये मी स्वतःला आजमावतो आहे. तर माझी शेवटची सांगण्याची एकच कळकळीची विनंती असेल की ज्या तरुणांना काहीतरी करण्याची इच्छा आहे पण मार्ग सापडत नाही, अशा तरुणांनी एकदा बाप कंपनीमध्ये येऊन market oriented, skill oriented, problem solver अशी स्किल घेतली पाहिजे, ज्याच्यासाठी की बाप कंपनी, THE BAAP COMPANY Paregaon हे महाराष्ट्रातील एक नंबरचा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. धन्यवाद.